सुशांत, आपण पाहतोय अत्यंत महत्त्वाच्या घडामोडी घडतायत. पाकिस्तानच्या कुरापती तर पहलगाम हल्ल्यापासून सलग चौदा दिवसापासून सुरू आहेत, मात्र आता जम्मू काश्मीरमध्ये घडामोडी घडतायत. पाकिस्तानी सैनिकांची घुसखोरी बी एस एफच्या आपल्या जवानांनी उधळून लावली आहे. काय सविस्तर माहिती याबद्दल?
नक्कीच जम्मू काश्मीरमध्ये सांबा जिल्ह्यातील काल रात्री अकरा वाजताच्या सुमारास आंतरराष्ट्रीय सीमेवर घुसखोरीचा एक मोठा प्रयत्न भारतीय सुरक्षा दलांनी यशस्वीपणे उधळून लावला. या कारवाईत सात दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आला असून पाकिस्तानकडून करण्यात आलेला क्षेपणास्त्र हल्ल्याचा प्रयत्नही भारतीय सैन्याने सैन्याने हाणून पाडला आहे. या घटनेमुळे सीमावर्ती भागात तणावपूर्ण वातावरण आहे आणि प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहनही देखील करण्यात आलेले आहे. सुमारे अकरा वाजण्याच्या सुमारास सांबा आणि अखनूर परिसरात पाकिस्तानकडून नियंत्रण रेषेवर भीषण गोळीबार सुरू झाला होता. यासोबतच पाकिस्तानने जम्मू आणि सांबाच्या दिशेने ड्रोन आणि आठ क्षेपणास्त्रांच्या साहाय्याने हल्ल्याचा प्रयत्न केला होता. मात्र भारतीय वायुदलाने तात्काळ सज्जता दाखवत ए फोर हंड्रेड एच चारशे प्रणाली सक्रिय केली आणि पाकिस्तानने डागलेले क्षेपणास्त्र हवेतच उद्ध्वस्त केली. या कारवाई दरम्यान जम्मू विमानतळ, आर एस पुरा आणि सांबा परिसरात ब्लॅकआउट लागू करण्यात आला होता आणि सायरन वाजवण्यात आले. सायरनच्या आवाजाने आणि थरारक गोळीबाराच्या आवाजाने स्थानिक नागरिकांना मात्र भीतीचे वातावरण पसरले होते. मात्र ही घुसखोरीचा प्रयत्न हा पूर्णपणे उधळून लावला आहे आणि सीमेपलीकडून जी घुसखोरी प्रयत्न करणारे दहशतवादी गट सीमा सुरक्षा दलाच्या बी एस एफ नजरेस पडला, तर गोळीबार करून प्रत्युत्तर देण्यात आले आणि या चकमकीत सात दहशतवादी ठार झाल्याची माहिती आता कळत आहे.
नक्कीच सुशांत, अत्यंत महत्त्वाच्या घडामोडी वेळोवेळी या संदर्भात आपल्याकडून ताजे अपडेट घेत राहू. तुर्तास या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी खूप खूप धन्यवाद. ब्रेकिंग न्यूज पाहूया. भारत पाकमध्ये सुरू असलेल्या हवाई हल्ल्यांच्या पार्श्वभूमीवर मोठा निर्णय घेण्यात आला आहे. रेल्वे प्रशासनाकडून वेळापत्रक पाहून घराबाहेर पडण्याचा अंदाज आता देण्यात आला. यामध्ये काही बदल होतील कदाचित. जयपूर जैसलमेर मार्गावरील अनेक गाड्या या रद्द करण्यात आल्या आहेत. भारत पाकमध्ये सुरू असलेल्या हवाई हल्ल्यांच्या पार्श्वभूमीवर हा मोठा निर्णय घेण्यात आला. खरं तर याआधी आपण पाहिलं की I P एलची मॅच सुरू होती, मात्र त्या ठिकाणी ती मॅच मध्येच थांबवण्यात आली, मॅच रद्द करण्यात आली सुरक्षेच्या कारणास्तव. मात्र त्यानंतर त्या I P एलच्या संपूर्ण खेळाडूंसाठी एक विशेष ट्रेन सुद्धा त्या ठिकाणी सोडण्यात आली. आता रेल्वे प्रशासनाकडून वेळापत्रक पाहूनच घराबाहेर पडण्याचं आवाहन सुद्धा करण्यात आलं. जयपूर जैसलमेर मार्गावर अनेक रेल्वे गाड्या या रद्द करण्यात आलेल्या आहेत. भारत पाकमध्ये सुरू असलेल्या हवाई हल्ल्यांच्या पार्श्वभूमीवर हा मोठा निर्णय घेण्यात आला. वेळापत्रक पाहूनच घराबाहेर पडण्याचे आदेश देण्यात आले, कारण भारत पाक सध्या तणावाची परिस्थिती आहे. पाकिस्तानच्या माध्यमातून सुद्धा भारताच्या प्रमुख शहरांवर हल्ला करण्याचा प्रयत्न सुरू आहे.